अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. बिहारमध्ये सुरू असलेल्या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत कालच्या तिसऱ्या दिवशी देखील महाराष्ट्राच्या खेळाडूंनी पदकांची लयलूट केली. नेमबाजीत मुलींच्या 50 मीटर रायफल 3P प्रकारात प्राची गायकवाडनं सुवर्णवेध साधत महाराष्ट्राला सहावं सुवर्णपदक जिंकून दिलं. त्याआधी सिद्धेश घोरपडेनं सायकलिंगच्या स्क्रॅच रेस प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. जलतरण क्रीडा प्रकारात आदिती हेगडे हिनं सुवर्णपदकांची हॅट्रिक नोंदवत स्पर्धेत वैयक्तिकरित्या 5 पदकं पटकावली. यासह जलतरण क्रीडा प्रकारात महाराष्ट्राच्या खेळाडूंनी 4 सुवर्ण, 3 रौप्य आणि 8 कांस्य अशी 15 पदकं मिळवली आहेत. या स्पर्धेत पदकतालिकेत महाराष्ट्र अव्वल स्थानी असून महाराष्ट्राच्या खात्यात आतापर्यंत 6 सुवर्ण, 7 रौप्य आणि 9 कांस्य अशी 22 पदकं मिळाली आहेत. IPL cricket स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात डकवर्थ लुईस